नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंगसाजी टेक या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजपासून आपण आपल्या चॅनलवर मराठी व्याकरण शिकणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, कुठल्याही एक्झाममध्ये मराठी व्याकरण हे येतंच, त्यासाठी व्याकरण परफेक्ट असणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण आजपासून रोज एक नवीन चॅप्टर शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला मराठी भाषेचा उगम व व्याकरण याबाबत शिकायचं आहे. तर चला बघूया. बघा, आपल्याला जर एखादी गोष्ट हवी असेल तर आपण ती गोष्ट मागतो. मला पाणी पाहिजे, मला पुस्तक हवे आहे असे आपण सांगतो. आपण बोलून दाखवतो किंवा खुणा करून दाखवतो. आपल्या हाताची ओंजळ करून ती ओठांजवळ नेऊन दाखवतो. त्यावर पाणी हवे आहे असे आपण सांगतो. मित्राचा निरोप घेताना आपण हात हलवतो. आपल्या मनात अनेक विचार येतात, ते आपण शब्दांनी बोलून दाखवतो. आपल्या मनात अनेक भावना येतात. कधी आपण आपुलकी दाखवतो, कधी आपण रागावतो. अशा भावना आपण शब्दांनी बोलून दाखवतो. आपल्या मनात अनेक कल्पना येतात, त्याही आपण शब्दातून व्यक्त करतो. आपण एकमेकांशी बोलतो, कधीतरी एखाद्या व्यक्तिसमूहाला उद्देशून बोलतो. अशा बोलण्यातून आपल्याला मन मोकळे केल्याचे समाधान मिळते. पशुपक्ष्यांच्या जगात डोकावले तर काय दिसेल? चिमणी चिवचिव करते, कावळा कावकाव करतो, गाय हंबरते, सिंह गर्जना करतो, घोडा खेंगाळतो. हे पशुपक्षीसुद्धा आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी विविध आवाज काढतात. ती पशुपक्ष्यांची भाषा असते. भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव व कल्पना व्यक्त करण्याचे साधन असते. मराठी भाषेचा उगम. भाषा प्रामुख्याने दोन मुख्य भाषिक गटात विभागल्या गेल्या आहेत, इंडो युरोपीय आणि द्रविडीय भाषा. तर बघा, आता इंडो युरोपीय भाषा म्हणजे काय? आसामी, बंगाली, बोडो, डोगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, मैथिली, मराठी, नेपाळी, पंजाबी, संस्कृत इत्यादी ज्या भाषा आहेत तर ते इंडो युरोपीय भाषा आहेत, म्हणजेच आर्य भाषा. आणि द्रविडीय भाषा तेलुगू, तामिळ, मल्याळम, कानडी ह्या द्रविडीय भाषा आहेत. बघा, संस्कृत आणि तामिळ ह्या भाषा भारतातल्या सर्वात जुन्या भाषा मानल्या जातात. भाषा म्हणजे काय? विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. भाषेमध्ये भाषण आणि लेखन या दोन्हींचाही समावेश होतो. भाषा मुख्यतः दोन प्रकारच्या आहेत, स्वाभाविक किंवा नैसर्गिक, कृत्रिम किंवा सांकेतिक. बघा, बोलणे, हावभाव, पशुपक्ष्यांचे आवाज म्हणजे ज्या गोष्टी पडताळा करून पाहता येतात तर त्या स्वाभाविक किंवा नैसर्गिक या भाषेमध्ये येतात. आणि दुसरी भाषा आहे कृत्रिम किंवा सांकेतिक. तर ध्वनीच्या किंवा आवाजाच्या ज्या सांकेतिक खुणा म्हणजे ज्या पडताळा करून पाहता येतात आपल्याला, तर त्या कृत्रिम किंवा सांकेतिक भाषेमध्ये येतात. उगमस्थान. बघा, मराठी भाषा संस्कृत व प्राकृत भाषांपासून विकसित झाली आहे. भाषा हा शब्द संस्कृतमधील भाष या धातूपासून आला आहे. याचा अर्थ बोलणे असा होतो. आणखी काही महत्त्वाचे धातू आहेत <clears throat> ज्यापासून नवीन शब्द तयार झालेला आहे. तर बघा, भाषपासून भाषा, लिपपासून लिंपणे आणि लिखपासून लिखाण हे शब्द तयार झालेले आहेत. आपण जी लिपी लिहितो त्याला देवनागरी लिपी असे म्हणतात. तर देवनागरी लिपी ही काही काळ मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती, म्हणून त्याला मोडी लिपीसुद्धा म्हणतात किंवा धावलिपीसुद्धा म्हणतात. बघा, आपल्या घरात जी भाषा बोलली जाते त्याला मातृभाषा असे म्हणतात. आता मराठी भाषेचा पहिला पुरावा कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथे मिळालेला आहे, गोमटेश्वराच्या म्हणजेच बाहुबलीच्या पुतळ्याखाली. बघा, श्री चावुंडराय करविले हा नऊशे त्र्याऐंशीमधला पुरावा आहे. तसेच अलीकडे सप्तशती हा दोन हजार वर्षापूर्वीचा मराठीतला पहिला ग्रंथ सापडलेला आहे. मराठी भाषेला महाराठी, प्राकृत असे वेगवेगळे नाव आहेत. बघा, तेराव्या शतकामध्ये मराठीतले काही आद्यग्रंथ निर्माण झालेले आहेत. मुकुंदराज यांनी विवेक सिंधू, तसंच संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, म्हाइंभट यांनी लीळा लीळाचरित्र, तसंच केशवदास व्यास यांनी दृष्टांतपाठ, भीष्माचार्यांनी पंचवार्तिक इत्यादी ग्रंथ लिहिलेले आहेत. बघा, मराठी भाषेची लिपी ही देवनागरी असून ती डावीकडून उजवीकडे लिहितात.